11 वर्षानंतर मकर संक्रांतीला आणि एकादशीला दुहेरी योग. षट्तिला एकादशी आणि संक्रांतीचा संगम का आहे खास? मकर संक्रांति आणि एकादशी एकाच दिवशी. ह्या दिवशी खिचडी दान करावी का? शास्त्र काय सांगतं? श्रीहरी विष्णूंची पूजा व स्तोत्रश्रवण. सकाळी लवकर उठून स्नान करावे. या दिवशी विष्णू सहस्त्रनाम पठण करणे किंवा श्रवण करणे अत्यंत प्रभावी ठरते. ह्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन सुख शांती नांदते. विठ्ठल मंदिरात सेवा. तुमच्या जवळच्या विठ्ठल मंदिरात किंवा विष्णू मंदिरात जाऊन तीळ आणि गुळाचा नैवेद्य अर्पण करावा. विठ्ठल हे विष्णूचेच रूप असल्याने संक्रांतीच्या दिवशी हा नैवेद्य दाखवल्याने जीवनात गोडवा आणि समृद्धी येते. यथाशक्ती दान. ह्या दिवशी गरजवंतांना दान करण्याचे विशेष महत्त्व आहे. दान करताना त्यात तीळ, गूळ, मिठाई आणि वस्त्र यांचा समावेश असावा. संक्रांतीच्या दिवशी केलेले दान हे अक्षय फळ देणारे असते. तिळाचा 6 प्रकारे वापर. षट्तिला एकादशी असल्याने तिळाने स्नान, तिळाचे उटणे, तिळाचा होम, तिळाचे तर्पण, तिळाचे दान आणि तिळाचे भक्षण असे 6 प्रकार केल्यास संक्रांतीचेही पूर्ण फळ मिळते. एकाच दिवशी 4 दुर्मिळ योग. संक्रांतीच्या दिवशी सूर्य उत्तरेकडे सरकत असताना अनेक दुर्मिळ ज्योतिषीय युती सक्रिय होत आहेत. यामुळे हा सण नेहमीपेक्षा अधिक लाभदायी बनत आहे. चला जाणून घेऊया की हा दिवस इतका प्रभावशाली का मानला जातो. यंदा मकर संक्रांतीचा पवित्र सण बुधवार 14 जानेवारी रोजी साजरा केला जाईल. 14 जानेवारी रोजी दुपारी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, म्हणून शास्त्रानुसार हा दिवस पुण्यकाल आणि महापुण्यकालासाठी शुभ काळ असेल. म्हणूनच 14 जानेवारी रोजी स्नान, दान आणि धार्मिक विधी करणे शुभ मानले जाते. ह्या वर्षी मकर संक्रांतीला अनेक शुभ योग घडत असून त्याचा सकारात्मक परिणाम होणार आहे. शुभ योग. ह्या वर्षी मकर संक्रांतीला एकूण 4 शुभ योगायोग घडत आहेत, ज्यामुळे ते अत्यंत फलदायी ठरते. वृद्धियोग. हा योग अत्यंत शुभ मानला जातो. असं मानलं जातं की ह्या काळात स्नान, दान आणि पुण्यकर्म केल्याने लाभ मिळतो. मकर संक्रांतीचा मुख्य शुभ काळ ह्या योगादरम्यान असेल. ध्रुव योग. हा योग स्थिरता आणि यशाचे प्रतीक मानला जातो. ह्या काळात केलेले शुभ कर्माचे दीर्घकालीन सकारात्मक परिणाम मिळतात. अनुराधा नक्षत्र. संपूर्ण दिवस अनुराधा नक्षत्राखाली असेल, ज्यावर शनी ग्रहाचे नियंत्रण असेल, जे शनी आणि सूर्य यांच्यातील पिता-पुत्राच्या नात्याचे प्रतिनिधित्व करते. हे नक्षत्र शिस्त, नेतृत्व आणि आध्यात्मिक सखोलतेशी संबंधित असल्याचं मानलं जातं. षट्तिला एकादशी. जे लोक षट्तिला एकादशी व्रत करतात ते मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्योदयानंतर स्नान करून दान करतील आणि उपवास सोडतील, ज्यामुळे विशेष पुण्य प्राप्त होईल. सूर्यदेवाचे वाहन. ह्या वर्षी मकर संक्रांतीला मंदाकिनी असं नाव देण्यात आलं आहे. आख्यायिकेनुसार ह्या दिवशी सूर्यदेव पिवळे कपडे परिधान करतील आणि वाघावर स्वार होतील, तर त्यांचे वाहन घोडा असेल. त्यांची नजर ईशान्येकडे असेल आणि ते पश्चिमेकडे प्रवास करतील. त्यांचे शस्त्र गदा असल्याचे म्हटले जाते. मकर संक्रांतीचा प्रभाव. ही मकर संक्रांत आरोग्यासाठी सकारात्मक मानली जाते. आजारातून मुक्तता मिळण्याची चिन्हे आहेत. देशामधील आंतरराष्ट्रीय संबंध सुधारण्याची अपेक्षा आहे. सूर्यदेवाच्या आशीर्वादामुळे घरातील आर्थिक समस्या दूर होतील. सरकारी नोकरी किंवा प्रशासनात असलेल्यांसाठी हा काळ शुभ मानला जातो. काही लोकांना भविष्याबद्दल अनावश्यक चिंता किंवा भीती वाटू शकते, म्हणून मानसिक संतुलन राखणे आवश्यक असेल. तुम्ही खिचडी दान करू शकता का? एकादशीला धान्य, विशेषतः तांदूळ दान करण्यास मनाई असल्याने 14 जानेवारीला तांदूळाबरोबरच कच्ची खिचडी दान करणे टाळावे, असे ज्योतिषांचे मत आहे. जर तुम्हाला मकर संक्रांतीच्या पुण्याचा लाभ घ्यायचा असेल आणि एकादशीच्या नियमांचे पालन करायचे असेल, तर त्यासाठी तुम्ही हे उपाय करू शकता. खिचडी कधी द्यावी? तुम्हाला परंपरेनुसार खिचडी दान करायची असेल तर एकादशीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशी तिथीला ते करणे अधिक शुभ मानले जाईल. ह्यामुळे मकर संक्रांतीचे पुण्यही मिळेल आणि एकादशीच्या नियमांचे उल्लंघन होणार नाही. अशा परिस्थितीत श्रद्धेबरोबरच शास्त्रातील नियमांचे पालन करणे देखील आवश्यक आहे. या दिवशी तांदळाची खिचडी दान करण्याऐवजी ती तीळ आणि इतर वस्तू दान करणे धार्मिक दृष्टिकोनातून योग्य मानले जाते. अशा प्रकारे नियमानुसार दान केल्याने मकर संक्रांतीचे पुण्य तर मिळतेच, शिवाय षटतिला एकादशीचे व्रताचे फळही जपले जाते. मकर संक्रांतीला एकादशी तांदळाची खिचडी खायची की नाही? पहा ग्रहदोष दूर करण्यासाठी काय सांगते शास्त्र. यंदा मकर संक्रांती 14 जानेवारी रोजी येत आहे. याच दिवशी एकादशी तिथीचा देखील शुभ योग बनत आहे. मकर संक्रांतीला दान करण्याची पद्धत आहे, मात्र एकादशीला कोणत्याही प्रकारचे दान करणे निषिद्ध मानले जाते. यामुळे लोकांमध्ये थोडा संभ्रम निर्माण झाला आहे. ह्या दिवशी नेमके खिचडीचे दान करावे की नाही याबाबत जाणून घेऊया. मकर संक्रांतीला तांदळाच्या खिचडीचे दान करावे का? सूर्य धनु राशीतून निघून मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. ह्या दिवशी सूर्य आपल्या पुत्र शनीच्या राशीत म्हणजेच मकर राशीत प्रवेश करतो. ह्या दिवसापासून सूर्य उत्तरायण होतो आणि देवांचा दिवसही सुरू होतो. श्रीमद भागवत गीतेमध्येही मकर संक्रांतीच्या दिवसाला मोठे महत्त्व सांगितले आहे. ह्या दिवसापासून देवलोकात दिवसाची सुरुवात होते आणि सूर्यदेव आपल्या वरदानानुसार मकर राशीत येऊन धन, समृद्धी आणि सुख घेऊन येतात.
म्हणूनच ह्या दिवसाचे विशेष महत्त्व आहे. तसेच परंपरेनुसार मकर संक्रांतीच्या दिवशी खिचडीचा नैवेद्य दाखवला जातो आणि खिचडी तसेच तांदळाचे दानही केले जाते. परंतु यावर्षी मकर संक्रांतीसोबत षष्ठतिला एकादशीला संयोग आल्यामुळे संभ्रमाची स्थिती निर्माण झाली आहे. शास्त्रानुसार एकादशी तिथीला अन्न सेवन करणे आणि अन्नदान करणे निषिद्ध मानले जाते. विशेष तांदूळ खाणे आणि दान करणे टाळले जाते. अशा परिस्थितीत यावर्षी मकर संक्रांतीला तुम्ही तीळ, गूळ आणि शेंगदाणे ह्यासारख्या वस्तूंचे दान करू शकता. तांदूळ आणि खिचडीचे इतर साहित्य तुम्ही दान करण्यासाठी बाजूला काढून घरातल्या मंदिरात ठेवू शकता. षटतिला एकादशीचे महत्त्व. यंदाची एकादशी षटतिला आहे, ज्यामध्ये 6 प्रकारे तिळाचा वापर करण्याचे सांगितले आहे. मकर संक्रांतीला तिळाचे दान श्रेष्ठ मानले जाते. यामुळे यंदा खिचडीऐवजी तिळाचे लाडू, तीळ गूळ आणि कोरडे तीळ दान करणे अधिक फलदायी ठरेल. खिचडी दानाचा संकल्प कसा करावा? जर तुम्हाला 14 तारखेला दान करायचे असेल तर खिचडीचे साहित्य एका पात्रात काढून ठेवा आणि त्याला स्पर्श न करता संकल्प सोडा. हे साहित्य दुसऱ्या दिवशी गरजू व्यक्तीला किंवा ब्राह्मणाला दान करा. याला गुप्तदान किंवा साठवून केलेले दान मानले जाते. खिचडी खाण्याबाबत नियम. उत्तर भारतात मकर संक्रांतीला खिचडी खाण्याची परंपरा आहे. मात्र यंदा एकादशी असल्यामुळे जे भाविक उपवास करतात त्यांनी तांदळाची खिचडी खाऊ नये. त्याऐवजी तुम्ही साबुदाणा किंवा भगरीची खिचडी खाऊ शकता, जी एकादशीला चालते. शनी आणि सूर्याची कृपा. मकर संक्रांतीला खिचडी दान केल्याने शनी आणि सूर्यदेव प्रसन्न होतात. यंदा खिचडी दानासाठी 15 जानेवारीचा दिवस निवडल्यास तुम्हाला एकादशीच्या व्रताचे आणि संक्रांतीच्या दानाचे असे दुहेरी फळ प्राप्त होईल. हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यं.